फायनली आता मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे इंडिया गॉट टॅलेंटच्या कॉम्पिटिशनसाठी. पाठीमागं माझा पूर्ण सेटअप वगैरे ठेवलेला आहे. तिथे जाऊ आता स्टंट करायचे. आता बघू आता कसं कॉम्पिटिशन होते म्हणून. आता चालू आहे. आता आम्ही कुठे पोहोचलो भाई आपण?
आता कुर्ल्याला पोहोचलो.
कुर्ला पोहोचलोय. I think आता एक तासामध्ये आपण पोहोचणार आहे. 2 वाजता मला टायमिंग दिलं तिथे पोहोचायचा. एक तास लवकरच चाललं, जरासा फिरून घेईल, माइंड फ्रेश करून घेईल. बाहेर बाहेर राज्यातून लोक आपापली कला दाखवायला इथं आलेत. बघू शकता तुम्ही, लोक जेवली नाही अजून, असल्या उन्हामध्ये उभे आहेत. बोलतात की सकाळी 4 वाजल्यापासून लोक आलेली तिथे. लहानपणापासून उदय सिंगचा मी खूप मोठा फॅन होतो. आता त्या दिवशी मला तो डायरेक्टली मला भेटला, मला खूप बरा वाटला. कधी वाटलं नव्हतं की मी त्याच्यासोबत एवढं भेटेन, बोलेल. आम्ही भरपूर गप्पा मारल्या, आमच्या दोघांचे स्ट्रगल लाईफ सांगितले. पण त्यांच्या गावात सुद्धा आपले भरपूर सारे फॅन होते की ऑइल मॅन दादूस कोण आहे म्हणून. पण आणि मागे बसलेले जे मुली आहेत, गली गर्ल्स म्हणून आहेत, एवढ्या मस्त डान्स करतात ना ते मुली. तुम्ही त्यांना पेजला बघू शकता, गली गर्ल्स. 2 तास आम्ही स्वतःच्या लाईफबद्दल एकमेकांच्या बोलत बसलेलो आम्ही. एवढं बरं वाटलं ना की काय सांगू तुम्हाला. उदय सिंग सरांची मी लाईफ स्टोरी ऐकली ना तर खरंच अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं. दादानी इतकी मेहनत केली ना, असं कोण मेहनत करू शकत नाही रे दादा. मी एक छोट्याशा गावातून आलेलो होतो, तरी मला असं वाटत होतं की ते लोक मला ओळखतील, की मला पूर्ण प्राधान्य देतील. पण काय सांगू तुम्हाला, तिथे गेलं तर सर्व त्यांचे बॉडीगार्ड, स्टाफ लोकंसुद्धा माझे खूप सारे फॅन होते. आणि त्याच कॉलेजच्या बाहेर जिथे शो चालू होता त्या कॉलेजच्या गेटवरती भरपूर कॉलेजची मुलं आहेत माझ्या नावाने येवलत होते, दादूस ओरडत ओरडत होते. पण नंतर मी त्यांना सिक्युरिटी लोकांना सांगितलं की बाबा त्यांना आतमध्ये सोडा. आणि आम्ही भरपूर सारे फोटोज वगैरे काढले पोरांनी, भरपूर गप्पा मारल्या वगैरे आणि खूप सारी धमाल. ऑडिशनच्या वेळी सेक्युरिटी लोकांनी माझा कॅमेरा घेतलेला की इथे शूट अलाउड नाही वगैरे, सगळे जज वगैरे समोर असतात म्हणून, तरी आम्ही गपचूप शूट काढली. पण नंतर आम्हाला मोबाईल जमा करावा लागला.
दादूस, तर चल मग आता आपण जाऊ जेवायला गोल्डन पंजाब.
थोडा हाताला लागलाय, बाकी बस.
जास्त लागलाय? अरे बापरे, वाट लावून टाकली, नाद केला पण दादूस.
ये देखो भाई, लेकिन हो जाएगा, 2 दिन में हो जाएगा. डॉक्टर बोले एकदम कवर होएगा.
हाँ.
अभी जाके कुछ खाना खा लेते गोल्डन ये होटल मेरे को बहुत फैन है इधर का पूरा स्टाफ.
ठीक है. हाँ.
उसका रिक्वायरमेंट डाला था कमेंट्स में, भाई हमारे होटल पे एक बार आओ, इसलिए आप जाते हैं.
ओके.
आपण असंच आता महाराष्ट्रभर फिरत बघू, बाहेर महाराष्ट्राच्या जात जाऊ. तुम्ही सर्व माझ्याशी असंच कनेक्ट करा, आपल्याला सबस्क्राईब करा. तुमचा सर्वांचा लाडका ऑइलमॅन दादूस.